हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू.
Hello, welcome back to my channel. Day 2 Ganpati Bappa. तर मी आता सकाळी आवरून लवकर, आता वाजत 8 आणि मी मस्तपैकी पूजा केली. फक्त जास्वंदीचा हार राहिला आहे. तर जास्वंदीचा हार दर दिवशी असतो गणपतीला. तर दिवा, उदबत्ती, सगळं ते सुकलेली कालची फुलं ते सगळं रिमूव्ह करून नवीन हार घातला आहे.
आपल्या दारातलं फुल सांग.
आणि हे आमच्या दारातलं फुल. आणि आमच्या दारात आहे ना जास्वंदी खूप जास्त येतात फुलं. 2 जास्वंदीची झाड आहेत, वर पण आहेत एक जास्वंदीचा झाड. आणि त्या गणपतीतच मेन खूप जास्त फुलं येतात त्याला. आणि हे तुला हारमध्ये हे करायचं का मधी?
ते वर ठेव, दुसरं पिवळे.
तर आता गणपतीला मस्तपैकी जास्वंदीचा हार घातलेला आहे. केवढा सुंदर दिसतोय गणपती यार, क्युटी. तर आता पूजा झालेली आहे. नैवेद्याला आता मी जस्ट इन्स्टंट खिरापत घेतली. आता संध्याकाळी मोठा प्रसाद, सकाळी छोटा प्रसाद, संध्याकाळी मोठा प्रसाद. <laughs> तर असं आहे आजचं Day 2.
नको आहे.
Hello, welcome back to my Aakanksha channel. आज आम्ही आलो आहे बोरगावला आणि आज इतकं छान पाणी घालायला मिळालं गणपतीच्या अंगावर आहे ना. 5 दिवस गणपती अमावस्या झाली की सुरुवातच होते 5 दिवस पाणी घालायचं.
आणि आज जेवण असतं.
आज आम्ही आलो, इतकं छान झालं दर्शन आणि पाणी घालणं पण इतकं मस्त झालं. आणि आता आम्ही आलो करा नदीला, गणपतीच्या मंदिराच्या पुढच्या साईडलाच आहे, पण खूप 2 किलोमीटर आहे.
नदीत आहे. हे गणेश कुंड आहे, गणेश कुंड म्हणतात त्याला.
नदी आहे इथं, करा नदी, त्याला गणेश कुंड म्हणतात. आणि ही नदी जेजुरीवरूनच आलेली आहे, करा नदी.
हां, आणि हे कुठं डायरेक्ट बारामतीला जाते.
हो, इतकं छान वाटतंय ना. अजून पाणी चालू आहे वरनं.
चालू आहे की.
ठीक आहे, वरनं येतच आहे पाणी अजून. केवढं आहे बघा इथं, केवढं आहे पडले हो.
सकाळीच केलंय मी. तर Day 2ची संध्याकाळ, आता वाजलेले आहे 6:30 आणि मी मस्तपैकी गेटअप केलेला आहे, म्हणजे मला व्हिडिओ शूट करायचा आहे त्याच्यामुळं. आणि चिपकू केस असेल तर वेणी घालून टाका सरळ, आणि रेसिपी जर शूट करायची असेल तर
चिपको, मी तेच म्हणणार होतो, चिपकू दिसतंय का?
आणि पुढं घ्या शिवणी, छान पुढं घ्या.
पहिले वेणी घालून टाका, कारण की
आता बघा किती छान दिसत.
केस.
आणि मी लांब दिसतोय का चेहरा असं म्हणून.
thanks. हां, तर पप्पा माझे ॲक्टिंग करतात आहेत. तर आज मी बनवणार आहे मोदक. आज मला फायनली वेळ भेटलाय. हां, उकडीचे मोदक.
उकडीचे
हां, तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक.
सबटायटल मागं चालू आहे.
हां हां,
उकडीचे मोदक.
उकडीचे मोदक तुम्ही दिसताय इथं.
यस, म्हणून तर मी ॲक्शन केली.
तर आज काय मग?
आज उकडीचे मोदक आणि मॅगी.
मॅगी पहिले तिला मॅगी द्या खायला.
आणि काय म्हणणे,
तिच्यामुळे केलं मॅगी दिवाळीला, वन डेला
आणि भात मस्त.
आज आम्ही
तसं नाही,
नाही केली ती.
स्वयंपाक नाही करणार, फक्त उकडीचे मोदक खाणार आहे. तर चला आता मी आत्ता दिवाबत्ती केली, मस्त
भरपूर कर.
आज लाटाटी बंद आहे, लाटालाटी बंद आहे आज आमच्या घरात.
धूप लावलेला आहे. तुम्हाला एक दाखवते क्लिप छोटीशी.
मला किती त्रास होता आज स्वयंपाक नाही तर.
स्वयंपाक म्हणजे पप्पांना पण मॅगी जास्त खूप आवडते. तर पप्पा, तुम्ही पण खाता मॅगी?
हो, खाऊ ना.
खाऊ ना काय?
त्याच्यामुळे त्यांना आम्हाला एक्स्ट्रा पुढे करावं लागतात. एक्स्ट्रा
हो, 4 पुड्याची करायला लागते. आम्ही चौघजण मॅगी खातो.
आम्ही आज कुठे गेलतो सांग.
खातो आता.
आणि तुम्ही बघितलंच असेल की पप्पा मम्मी मोरगावला गेले होते, तर सनफ्लॉवरच्या खेतीमध्ये गेले होते. तर 3 सनफ्लॉवर आणले, तुम्हाला मी दाखवते. काय मोरगावला गणपतीला पाणी घालायला गेले होते. 5 दिवस पाणी घालायला असतं, म्हणजे 12पर्यंत, पण आता नाही ना आता
नाही,
नाही तिथे
हा शेवट.
आता नाही.
गणपती.
आज. तर असे सनफ्लॉवर मम्मीने मस्त आणले होते, 3 आणले. तर असे वाहिले आहे सनफ्लॉवर मस्त, आणि आम्हाला खूप जास्त आवडतं सनफ्लॉवर. काय तुम्ही हसताय?
तुझी मागून ऍक्टिंग. ए मकडी.
हे नको काय करू, जाऊ दे, जीवदान दे तिला.
तर मस्त दिसतोय गणपती आमचा आणि हसतोय गणपती,
पप्पा म्हणतात ऐक की, पप्पा म्हणतात गणपती काय हसत नाही.
आणि किती छान वाटते ना.
म्हटलं तुम्ही नाही बट ती अष्ट.
उद्या आणू आपण अजून सूर्य.
तर
आता दुर्वाची माळ असतेच आपली.
आता दररोज करायचं ना.
हा शेवट.
काय सांगायचं होतं?
I don't know.
काय सांगायचं होतं? हा, पप्पा आमचा गणपती नेहमी आम्ही हसतमुख घेतो.
हा,
तर पप्पा म्हणतात गणपती आपलं खूप शांत आहे. म्हटलं तुम्ही बोलायला जरा त्याला चान्स तर दिला पाहिजे. त्यांचीच बडबड एवढी आमच्या घरात, तो आपला शांत बसलाय, बघतोय तो तुमच्याकडं की किती बडबड करता.
तुमच्याकडं किती बडबडे मागून सर.
मेन कोण आहे आमच्या बडबडी माग?
आता तू किती बोलतेस?
मेन कोण आहे आमच्या बडबडी माग?
पण पप्पा
हो, पण तू आता किती बोलतेस?
कोण आहे?
ती फक्त बोलते, तुम्ही सबटायटल तिला मागून सगळं खुणवत होते की असं असं बोल,
त्यामुळं तो शांत बसलाय, कळलं का? आणि <laughs> तुम्ही बोलायला जरा जागा द्या सगळ्यांना, आम्हाला पण देत नाही.
म्हणजे तो बोलल.
हा, आणि आमच्या बडबडी मागचं कारण श्रीकांत टोलेच आहे.
आणि तो खूप हसरा आहे पण. होय, गणपती चेहरा किती हसरा आहे,
गणपती खूप हसरा आहे, म्हणजे असं असं वाटतं खूप हसतोय आपल्याकडे बघून. तुम्हाला मी दाखवलाच मगाशी क्लोजअप. तर चला वेळ वाया न घालवता मोदकाची तयारी करून घेऊया.
हसरा वाटतो.
काय हो तुमची नाटकी काय चाललंय? मी कशी दिसते?
हो, ते प्रश्न विचाराच लागतो दरवेळी.
नन्या नाही का, नन्या लहानपणी शायनर कोण आहे तर पहिले
छान दिस.
काका.
म्हणायचा काका. खूप लहान होता नन्या तेव्हा.
मी नन्याला पण विचारते, नन्या मी कशी दिसते? तो म्हणतो छान. नन्या पण म्हणतो छान.
शायनर शायनर आहे पप्पा आपले.
सांगा ना कशी दिसते?
काय अगोदर मी प्रत्येक लॉगमध्ये म्हणतो तू छानच दिसते.
मग प्रत्येक वेळेस म्हणायचं असतं, मुलींना तारीफ केलेली आवडती.
किती पण तारीफ के तारीफ, तारीफ के तारीफ.
Your daughter father girls father. आणि तिकडे माझी मम्मी
पण मी काय म्हणतो, शामृगाला कोण खराब म्हणतं का?
अरे कहना क्या चाहते हो?
म्हणतं की
नाही, शामृग हा गोरा असतो
आ
काहीतरीच
आणि छान दिसतो ना.
बया, सामृगला सामृगची दिली तुला.
काहीतरीच ते आपण त्या.
कसलं दिसतं ते शामरुख.
नाही, ऐक ना, त्या ह्याला ए दीदी.
ए, शामरुख किती भारी.
तुम्ही शांत बसा. काय पण मेहरला बघितलेलं शामरुख कसलं घाण होतं, म्हणजे त्याच्या चांगलं दिसत असेल त्याच्या
शामरुख.
नाही, तो पिल्लू तो वेगळा, शामरुख वेगळा आहे.
त्याच्या नजरेत, पण माझ्या नजरेत चांगलं नव्हतं ते. मग काय कुठलं शामरुख?
तो काय डुप्लिकेट.
तो तो हा का पिल्लू काय तो?
फॉरेनर शामरुख का? ग बसा.
पिल्लू पिल्लू म्हणतात ते हाय.
नाही नाही, काय ते नाव त्याचं? इग्लू, इग्लू तो वेगळा.
इग्लू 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 म्हणजे बर्फाचं घर.
इग्लू नाही डॅडी, काय बोलताय तुम्ही?
मग काय त्याला म्हणतात? अगं ते ना मोठा तो इग्लू, इग्लू तो असा मोठा.
पिंगविन. पिंगविन.
नाही नाही, मोठा ते हा डोक्याचा नाही का असा?
ते शामरुखच असतो.
नाही नाही, तो शामरू नाही. बघ काढ, लोक लोक काढतो.
मग काय सिंह असतं काय?
कुठलं?
शामरू म्हणजे पांढरा असतो. हो बघा.
कमेंट करा गाईज, तुम्ही हा लॉग बघितला
अरे तुम्ही व्हिडिओ बघा, शामरुख पांढरा असतो का नाही?
करा.
शामरुख आणि कावळ्याचं नाही का गोष्ट?
पप्पा कधी बघितलं?
अयो का
करकोचा
कावळा किती
करकोचा
करकोचा.
करकोच नाही तो. आई, तो राजहंस.
म्हणजे तुम्हाला राजहंस म्हणायचंय का?
राजहंस म्हणजे ते हे बदक आहे ना ती सख्या बहिणी.
हा ते ते बदके आहेत.
ते तुम्हाला राजहंस म्हणायचंय का?
हो, राजहंस आणि शामरुख बघ वेगळे आहेत ते. बघ तुम्ही.
वेगळेच आहेत की मग कोण
हा मग
तुम्ही कन्फ्युज झाले बाप्पा.
म्हणताय?
चला तुम्हाला तू
काय नाही, तुम्ही झाला, तुम्ही झाला, तुम्हाला आजपर्यंत कळालं ना शामरुख आणि राजहंस काय.
पप्पा शामरुख सर्च करा. अंश हा मोबाईल घे.
शामरुख
करतो तू, कर कर
ए
असं असतं पप्पा प्रकार.
ना. नाही नाही, कळेल ना तुला शामरुख आणि राजहंस.
पप्पा शामरुख.
ए आता फिरवला आता.
तुला शामरुखाची उपमा दिली मी.
तुला शामृगाची उपमा दिली मी.
नाही.
शामरुखाची दिली ना.
मला नको आहे ही उपमा तुमची.
बघू ना, बघ ना, पक्षी बघ ना कसं चांगला आहे शामरुख.
काय पक्षी काय चांगलं त्याच्या.
हे अंडा आलं शामरुखाचं
शामरुख, दिस is Shamrukh कसं दिसतो बघा तो.
असं.
होय, हे भगवान,
बाई कशी मान दिसते तिची.
माझी मान मी समजू शकते की तशी हाय उंच, पण तुम्ही मला तर काय शब्द लेट झाले, मी ब्लर दिसायला लागले,
डबू डबू डबू. ब्लर दिसायला लागले ते.
त्यांना वाटलं शामरुख म्हणतात शामरुखापेक्षा.
त्यांचं कन्फ्युजन झालं. सॉरी गायज, ह्यांच्या वतीने मी तुमचे माफी मागते.
जाऊ द्या, कट करून टाका
तुम्ही टाइमपास केला आमचा व्हिडिओ
नाही
शामरुखाचं.
बघून.
नाही, येणार हा भाग येणार.
येणार नाही, <laughs> सगळ्यांना कळू दे पप्पा आमचे.
शामरुखाचं कट कर. नाही नाही, तू नको तसे दिसायला शामरुखासारखे.
जाऊन दे बाई, ते तर ते.
नको, पण मान तिची अशी शामरुखासारखी.
चला
पप्पा म्हणतात कावळे.
मान ठीक आहे, मी समजू शकते त्याला, मी ऍग्री करते हे वाक्य तुमचं, पण
ऐक ना, शामरुखाची आणि कावळ्याची कुठली गोष्ट होती अशी?
अगं राजहंस आहे, राजहंस राजहंस.
ह्यांनीच काढली. तुमच्या मॅडमला मला भेटायचंय. कुठली गोष्ट शिकवल्यात लहान पोरांना गेल्या
ते गेल्या वरती गेल्या ते.
ऐक
त्याच्यामुळे लवकर गेले.
जा आपली मोदक करून घे उगाच कुठला तरी.
चला माझे मोदक राहतील उगाच शामृगावरनं त्या हरणावर येईल, हरणावरनं हत्तीवर येईल, कशावर पण येईल.
ऐक ना, कुठल्या कुठल्या तरी पक्षाची अजून हे मिळेल तुला, त्यापेक्षा तू मोदक करून घे.
चला मग काय तर चला.
आणि ते ना काय करतात, बोलतात रोखठोक बोलतात आणि नंतर त्यांनाच हे होतं, जसं की आपला एक किस्सा झालेला आहे.
सचिनने पण, सचिन तेंडुलकरने पण एवढे सिक्स नाही मारले तेवढे माझ्या पप्पांनी मारले.
असं सिक्स करायला, हात वर करायला, त्यामुळे मी सिक्स मारतो.
पप्पा आमचे रोख डायरेक्ट बोलतात, पण नंतर मग हे होतात, चुकतात.
तर चला गाईज, बाय, सी you. मी आता मोदकची तयारी केलेली आहे. केसर आणायला पाठवते मम्मीला. ए संध्या, केसर आणायला जा, केसर.
तू हे जा.
तिला मी कालपासून सांगते, तुम्ही का नाही आणलं मग?
आई, सकाळी दुकानातच आलो की आम्ही.
तर गाईज, ह्याच्यात मी 1 कप पाणी, एक कप, एक कप नाही, छोटी वाटी दूध, कारण की आपलं मोदक पांढरे शुभ्र दिसले पाहिजे म्हणून, आणि तूप. तर हे आता उकळून घ्यायचं छानपैकी, मस्त गरम करून घ्यायचं आणि मग मी नंतरची तुम्हाला प्रोसेस सांगते. जी वाटी आपण पाणी घेतलं ज्या वाटीने, त्याच वाटीने तांदळाची पिठी घ्यायची. 1 वाटी पाणी, 1 वाटी पीठ. तर ही अशी पाण्यात मिक्स झाली, पटकन आपण झाकून ठेवायचं आणि ह्याला एक असं नाही का वाफ काढून घ्यायची. थोड्या वेळ गॅस आहे ना चालूच ठेवायचा, नंतर थोडा एक मिनिट, 1-2 मिनिटांनी बंद करायचा.
आणि का म्हणा जेवण.
तर गाईज, फायनली मोदक तयार झालेले आहेत आणि बाप्पाला पण दाखवलं आहे नैवेद्य. तर बघूया आता कसे झालेत. आता वाजलेले आहेत 10:45 आणि लॅपटॉपचा उजेड आहे तो. तर आता लॉग एंड करायला आलेले आहे मी. काम करता करता मला सुचलं की लॉग एंड करायचं आहे मला. तर आज आहे, मी विसरूनच गेले, आज आहे माझा तिथीनी बर्थडे, तिथिनी. आणि <coughs> हा भाद्रपदचा फर्स्ट गुरुवार आहे. तर आज पण भाद्रपदचा फर्स्ट गुरुवार आणि ऋषीपंचमी. तर माझा योगायोग आलेला आहे, तिथीनी बर्थडे <laughs> आलेला आहे माझा. ही कॅडबरी मला पण नव्हतं माहिती.
अहो.
परत फॅमिली पॅक, परत फॅमिली पॅक आणलाय कॅड. तर guys, happy birthday to me तिथनी. आज मी मोदक बनवून दमले, हे काम करून ते काम केलंय.
काय तो मोदक आण.
आज मी भरपूर काम केलंय खरं तर बघायला गेलं तर. हे कारण की मम्मी पप्पा बाहेर गेले होते, माझ्यावर अख्खी जबाबदारी होती. आणि एक एवढे दिले, 4 पीस दिलेत मला ते.
निर्मास हे माणूस
हा मोदक कसे वाटले पप्पा?
मस्त.
छान,
तुला कसे आवडले?
फक्त थोडं गोड कमी होते.
पण ठीक आहे, मी सगळं गोड कमीच करते.
तर चला.
म्हणजे डायबिटीसच्या लोकांना छान आहे.
तुम्हाला शुगर आहे ना, म्हणून मी कमी केलं तर, पण टेस्टला एक नंबर झाले होते.
छान आहे गाडीवर.
हो, कॅडबरी पण छान आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, म्हणजे डे 3मध्ये. Till then bye, good night, sweet dream. Ganpati Bappa Morya.
Morya.